नमस्कार मित्रांनो तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी नेमका कुठे आहे मी उत्तर डेन्मार्क म्हणजे ज्याला युटलँड यूटलँड म्हणतात त्यातल्या एका शेतात आहे आणि मी या शेतात काय करतो आहे हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे की एवढ्या दूर येऊन नेमका इथे येण्याचा उद्देश काय आहे तर त्याचा उद्देश असा आहे की पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे जेव्हा मी नुकतंच ग्रॅज्युएशन पूर्ण केलं होतं सी ए करत होतो आणि अभ्यासात काही वाईट नव्हतं पण अशा वेळेला इंटरनेट आणि चॅटिंग या सगळ्या याच्यामुळे माझी ओळख जगभरातल्या अनेक लोकांची झाली आणि जवळपास चाळीस पन्नास देशातल्या एक मित्रमंडळ मी इंटरनेटच्या माध्यमातलं तयार केलं होतं पण त्याचा परिणाम असा झाला की परिणाम अभ्यासावर झाला मला त्याच्यातनं जाणवायला लागलं की आपल्याला आंतरराष्ट्रीय राजकारणात आंतरराष्ट्रीय गोष्टींमध्ये काहीतरी करिअर करायचं आहे पण सांगणारं कोणी नव्हतं काही कळत नव्हतं काय करायचं आणि अशा वेळेला थोडी नाजूक परिस्थिती असते कारण तुम्ही काहीतरी पकडायला जाताय आणि हातचं सोडून कारण सी ए आणि या सगळ्या गोष्टी मी नंतर सोडून दिल्या त्यामुळे करायचं काय हा प्रश्न होता पण या अशा नाजूक काळात अवघड काळामध्ये ज्या कोणी मला सपोर्ट केला त्याच्यातल्या एका व्यक्तीशी मी ओळख करून देणार आहे बी टू इंट्रोड्यूस यू So Tanya is uh, in Denmark, and uh, there uh, they have this. Uh, Her family has this big farm of almost 50 hectares. And uh, that time she was also on the internet exploring. She was also very curious about uh, the world, talking to different people, different cultures. राजकीय होता इट वॉज माय साईड इट वॉज मोर पॉलिटिकल साईड इट वॉज मोर कल्चरल पण अशा वेळेला इन अ वे तानियाने एका प्रकारे सपोर्ट केला त्यामुळे मी आज uh, मी असं नाही म्हणणार की तू खूप काही आहे बट वॉट एव्हर आय हॅव वेर एव्हर आय व्हॅव कम टू देर आर लाईक अ फ्यू पीपल हू हॅव लाईक सम रोल टू प्ले आणि आता तानिया तिथे तिच्या कुटुंबाबरोबर राहते शी हॅज अ बिग फॅमिली शी हॅज सिक्स चिल्ड्रन्स अँड अर हजबंड अर हजबंड अँड द फॅमिली होस्टेड अस फॉर डिनर येस्टरडे लार्ज गॅदरिंग आणि दिसत असेल तिकडे त्यांचे शेजारी आहेत शेजार्यांचं घर जवळचा शेजारी पाचशे मीटर फाय हंड्रेड मीटर आणि आजूबाजूला कोणी नाही पण It's a I wish I so Tanya, tell uh, how do you feel like to it's first time we are meeting yeah, after almost um, uh, yeah, yeah like a it's unbelievable. Minutes. You know you are used to you can write anytime when you have the time and voice and then suddenly boom, it's a <laughs> real <laughs> person standing next to you. Yeah, it's I an okay, I that, like I was thinking to visit uh, you for many years, but again uh, yeah. the issue of. Uh, Time and the issue of money, issue yeah, of uh, yeah, so but uh, finally, yeah. I'm happy so that I could I appreciate meet you, it, you still make it happy and, and now it's finally. your turn to come to <laughs> yeah. India whenever you have, yeah. whenever the kids grow up yeah. or whenever you yeah, have. It will be nice. You know, yeah. Thank you. Thank Good you. to see you again. Yeah. yeah.